धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शीतलताई धन्यवाद. आरपीआयचे जिल्ह्याचे अध्यक्ष इंद्रपाल सिंगजींनी आपली वेळ आपल्या नेत्यांना दिली आहे, त्यामुळे मी त्यांचा मनापासून धन्यवाद करतोय. इंद्रपाल सिंगजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपली वेळ माननीय देवेंद्रजींनी द्यावी, देवेंद्रजींना द्यावी अशी जी त्यांनी हे दिली आहे, आपल्याला सहकार्य केलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे नेते असे आशिष शेलारजींना मी विनंती करतो की आशिष शेलारजी या कार्यक्रमाला सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील. आशिष शेलारजी, भारत माता की.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. मंचावर उपस्थित आपले सन्माननीय नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि ज्यांचा विजयाचा मार्ग आपण सगळ्यांनी आता अति उत्साहाने सुकर केला असे आपले उमेदवार आणि नेते सन्माननीय पियुष गोयलजी, सन्माननीय राम नाईकजी, या लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय नेते खासदार गोपाळ शेट्टीजी, सन्माननीय प्रवीण दरेकरजी, सन्माननीय प्रकाश सुर्वे, शीतलताई म्हात्रे, सर्व आमदार, सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित नागरिक बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला मुंबईत देवेंद्रजी अजून तशी सुरुवात झालेली नाही. 20 मे ला निवडणूक आहे म्हणून आता प्रचाराची तूप धरत चालली आहे, पण मी पूर्ण मुंबईत विधानसभाच्या महायुतीचे मेळावे घेत सगळीकडे जातोय आणि त्या अनुभवाच्या आधारावर मी सांगतोय की कार्यालय उद्घाटनाच्या प्रसंगी महायुतीचे जमलेले एवढ्या मोठ्या प्रमाणातले कार्यकर्ते सर्वात जास्त उत्तर मुंबईमध्ये जमले ह्या त्या ठिकाणी चित्र आहे. आणि पियुषजी, तुमचा विजय सुकर आहे.
देवेंद्रजी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे मी फक्त दोनच गोष्टी तुमच्या समोर मांडतोय. मुंबईमध्ये गुढीपाडव्याला कालच्या दिवशी दोन चांगल्या शुभ गोष्टी झाल्या आणि त्याचे शुभ संकेत आहेत. पियुषजींच्या उमेदवारीला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी समर्थन दिलं, त्यांचं मनापासून धन्यवाद आहे. माननीय रामदास आठवले साहेबांनी समर्थन दिलं.
मंत्री आदर.